नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला आज आपण घावण्याचा दुसरा प्रकार करणार आहे, मसाले घावणे. कधी केला आहात का तुम्ही मसाले घावणे? असं केला नसाल तर नक्की करून बघा. चला रेसिपीला काय काय लागतं ते बघूया. दोन उकडलेले बटाटे घेतले आहेत, किसून घ्या आणि जिरं घाला आणि तांदळाचं पीठ घाला. कसं तुम्ही आवश्यकतेनुसार पीठ घेऊ शकता, किती करणार त्यानुसार. पाणी घाला, थोडं थोडंच पाणी घालून हलवा, एकदम पाणी घालू नका. लागल तेवढंच पाणी जरा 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 घाला. मिक्स करून चांगलं ठेवा आणि कोथिंबीर घाला बारीक चिरलेली, मिरची घाला बारीक केलेली आणि पुन्हा मिक्स करून घ्या. आणि मीठ आणि हळद घाला, म्हणजे कलर छान येतो आणि दिसायला पण छान दिसते. तवा गरम करून तेल घाला आणि त्यावर छोटे मोठे तुम्हाला कसं आवडेल तसं तुम्ही घालू शकता. घालून दोन मिनटं झाकला तरी चालेल, नाही झाकला तरी चालेल. कसं तुम्हाला झाकला तर लवकर छान पटपट पटपट शिजते आणि लवकर पलटते. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू.